नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग बघायला विसरू नका. जर बाकीचे माझे ब्लॉग नाही बघितले असेल तेही बघा. आणि आजचा भाग चाललाय सहा. तर तर टिकटॉकवर मला लाईव्ह भेटली, मी त्या त्या दादानी मला कमेंट केली, मी त्यांना रिप्लाय दिला. हे तर तुम्ही बघितलंच असेल त्या मागच्या ब्लॉगमध्ये. तर मग मी टिकटॉकवर असं आठ लोकांना फॉलो केले होते आणि एक टिकटॉकला फॉलो केले होते, जसं सगळे मिळून नऊ जण होते. तर त्यामध्ये माझे दादा आणि ताई होते. तर एका ताईच्या मी लाईव्हला जायची, त्या ताईचं नाव नाही घेणार मी, त्या ताईच्या लाईव्हला जायची आणि त्या माझ्या लाईव्हला यायच्या, असं करायचं आम्ही एकमेकीला. तर एक दिवस तिच्या लाईव्हला मी गेले होते असं, तर तिच्या लाईव्हला असे होते खूप, म्हणजे तिची I D थोडी चांगली व्हायरल होती. तिचे काही साठ के की पन्नास के काहीतरी होते त्यांचे. तर त्यांचे त्यांच्या आय डीवर गेले होते मी. तर ते ना ने नेहमी असं रडायच्या लाईव्हवर, मला कोणी नाही, मला सोडून गेले, माझा नवरा सोडून गेला हे ते, असं सगळ्या गोष्टी बोलायच्या. मग त्यांना ना कोणीही येऊन त्यांना घाण कमेंट करायच्या त्या ताईला. तर मग काय झालं, मी त्यांच्या लाईव्हला गेले मी आणि बघते तर त्यांना लय घाण घाण कमेंट करत होते ते. हां, तर मग मी बघितले आणि मग तिनं मला स्वा माझं स्वागत केलं आणि बोलायला लागली, ताई तुम्ही कशा आहात काय, असं तसं बोलायला लागली. मग मी बघितले बाकींचे कमेंट एवढ्या घाण घाण येत होते. मग मी सगळ्याला मी रिप्लाय दिला, म्हणजे सगळ्यांना नाही, असं म्हणजे एक मेसेज टाकला ते सगळ्याला दिसते. हां, तर मी एक मेसेज टाकला की दादांनो तुम्ही ह्या ताईला जेवढे तुम्ही घाण बोलसाल ना ते पुढे चलून तुमच्याही बहिणीला येणार, असं मी त्यांना बोलले. मग एकाला लागली मिरची, ते एकाला बोलायला लागलं तुला काय करायचंय, मी ह्यांना काही पण तू कोण होतीस, तुला बोललो का मी. मी म्हणलं दादा असं नसते का की तिला काय मला काय आणि तुझ्या बहिणीला काय, ते सेमच एकच आहे. तू घाण बोलशील ना तर उद्या सरून तुला ती परत तुलाच फेडायचंय, तुझ्या बहिणीला फेडायचं या तुझ्या बायकोला फेडायचं ते, बरोबर. कोणाचे बायले, कोणाची बायको, कोणाची बहीण रस्त्यावर नाही पडली की तुम्ही उठले की सुटले त्यांना कमेंट करू शकता या घाण बोलू शकता. तर तिथं मी बोलायला लागले. मग ते आमच्या त्यांनी याच्यामधलाच होता, आपल्या महाराष्ट्रामधलाच होता तो, आणि तो पण टी व्हिडिओ वगैरे बनवायचा. मग मी त्याला काय केले, त्याला फॉलो केले मी आणि त्याच्या लाईव्हला गेले. त्याच्या लाईव्हला गेल्याच्या बाद मग मी त्याला खूप अशा गोष्टी सुनिल्या होत्या. मग तिथं तो भांडायला लागला मला की माझ्या लाईव्हला येऊन असं बोलायचं नाही तसं काय. मी म्हणलं तू दुसऱ्याच्या लाईव्हला जाऊन तू बोलतोस ते चालतं, आणि मी मी तुझ्या लाईव्हला येऊन बोलते ते नाही चालत तुला. हा, तुला बोलायची ताकद आहे तसं ऐकायची पण तू शक्ती ठेव ना. हा, तू नको बोलू ना दुसऱ्याला.
तर लय असे भांडण झाले. मग मी पण लाईव्ह घेतली होती, मी पण एक दोन व्हिडिओ सोडले होते त्याच्या नावाचे, त्यानं पण सोडला होता. नंतर त्यांना माफी पण मागितला की माझ्या चुकी झाली की ताई मी आजपासून कोणत्याही लेडीजला मी बोलणार नाही, काहीच नाही असं. तर त्याला गप करण्यासाठी म्हणतानी त्यांना हिंमत देण्यासाठी त्याचे जे सपोर्टर होते, त्याचे काही फॉलोअर्स होते, दोघं तिघं होते जे मिरची टाकणारे, आग लावणारे, ते बोलले की तू माफी नको मागू, त्यांना काय करायचं ते करू दे, तू माफी नको मागून तू व्हिडिओ नको सोडू, असं बोलले त्यांनी. आणि मग ते मला सांगितलं की ताई मी व्हिडिओ वगैरे म्हणतानी सोडणार, पण मी लगेच डिलीट करून टाकणार माफीचा व्हिडिओ वगैरे. मग मी म्हणलं दादा असं नका म्हणलं, तुम्ही व्हिडिओ सोडा आणि नंतर तुम्ही बाकीचे व्हिडिओ तुम्ही तुम्ही त्याच्यावर टाकले तरी काय हरकत नाही. तर बोलले नाही, माझे ग्रुप जे ग्रुपचे मेंबर आहेत ना ते बोलतात की नको टाकू, झोकायचं नाही असं तसं. मग मी म्हणलं ते कोणचं मेंबर आहे ना ते मला दे बोलायला आणि मी त्यांच्याशी बोलते. तर नेमकं पुढे काय झालं असं मी त्यांना बोलले असेल की नाही, तर पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगते. आणि तुम्ही मला सांगा की मी त्या ताईचा सपोर्ट करून काही चुकीची केली की योग्य केली हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि पुढे तुम्हाला सांगते की मी त्यांना बोलले की नाही बोलले, तर माझा पुढचा भाग तुम्ही बघायला विसरू नका. तर चला बाय, काळजी घ्या आणि इथंच मी थांबते. माझे जर तुम्हाला माझे विचार आवडत असेल तर मला सपोर्ट करा आणि लाईक शेअर करा. तर चला बाय, काळजी घ्या.